नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी भोगीची भाजी बनवणार आहे. खूपच साधी आणि सिंपल अशा पद्धतीने भोगीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि भाजी बनवताना मी कोणताही मसाला यामध्ये वापरलेला नाही आहे. अगदी घरगुती मसाल्यापासून भोगीची भाजी सरसरीत अशा पद्धतीने मी बनवलेली आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितले असेल तर तुम्हाला नक्की कळेल की यामध्ये मी मसाल्यांऐवजी वेगळं अशी कोणती गोष्ट घातलेली आहे की ज्याने सरसरीत अशी खूप छान प्रकारे भोगीची भाजी तयार झालेली आहे फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, भोगीची भाजी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की व्हेजिटेबल्स आणि ज्या आपल्या भाज्या असतात त्या वेगवेगळ्या भाज्या आपण ॲड करून भोगीची भाजी बनवतो. तर याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाजी अशीच असते. तर खूप छान आणि टेस्टी अशी आपण बनवायची आहे. चला तर मग आपण स्टार्ट करूयात. तर एका पातेल्यामध्ये आपण बनवायचे आहे. पातेल्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे याची फोडणी द्यायची आहे. मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये आपण हिंगाची फोडणी देणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडाफार भाजत आला की त्यामध्ये आपण लसूण ठेचून घेतलेला आहे. ठेचून आणि बारीक चिरून घेतलेला लसूण आहे तो त्यामध्ये आपण सोडायचा आहे आणि तो देखील कांद्यासोबत तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण चांगले भाजत आले की त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो देखील आपण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व एकत्र करून भाजून घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो आणि लसूण. तर मी कढीपत्ता तेलामध्ये न सोडता अशा पद्धतीने मी नंतर तो ॲड केलेला आहे, कारण की त्याचा कलर चेंज होऊ नये म्हणून. नंतर आपण त्यामध्ये बटाटे ॲड केलेले आहेत. बटाटेमधील पाणी आपण काढून ठेवलेलं आहे. नंतर हरभरे ॲड केलेला आहे, एक वाटी हरभरा. नंतर आपण त्यामध्ये कॅप्सिकम, शिमला मिरची ॲड केलेली आहे, छोटीशी शिमला मिरची ॲड केलेली आहे. नंतर आपण त्यामध्ये ग्रीन बीन्स ॲड केलेले आहेत. नंतर आपण गाजर ॲड केलेला आहे. त्यामध्ये आपण फ्लावर ॲड केलेला आहे. वांगं ॲड करायचं आहे. वांगं देखील अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेलं आहे बारीक बारीक. नंतर आपण त्यामध्ये मटार ॲड करायची आहे आणि मी थोडीशी चाकवतची एक वाटी भाजी घेतलेली आहे आणि ती चांगली चिरून घेतलेली आहे. पालक देखील स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेला आहे. एक लहान वाटी पालक घेतलेली आहे. पालकची भाजी आणि चाकवतची भाजी हे सर्व आपण त्यामध्ये ॲड केल्यानंतर आपण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय म्हणजे चांगले तेलामध्ये भाजले गेले पाहिजेत, त्या पद्धतीने आपण भाजून घ्यायचे आहेत तेलामध्येच.
तर खूप छान प्रकारे भाजला गेला की त्याचा कलर देखील होईल आणि त्याला पाणी देखील थोडं थोडं सुटत जाईल. भाज्यांना पाणी सुटेल कारण की आपण त्यामध्ये चाकवत आणि पालक ॲड केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण तेलामध्ये सर्व भाज्या परतून घेतलेल्या आहेत आणि त्याला पाणी देखील सुटलेलं आहे. पाणी सुटलेलं आहे भाज्यांना. तर नंतर आपण त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत जे घरचेच आहेत. तर मी घरचा मसाला तिखट मसाला ॲड केलेला आहे. तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही तिखट ॲड करू शकता. तर मी 4 ते 5 चमचे तिखट ॲड केलेला आहे. नंतर फुल 1 चमचा मी हळद ॲड केलेली आहे. चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. 2 चमचा चवीपुरते मीठ ॲड केलेलं आहे. तर हे सर्व ॲड केल्यानंतर आपण ते चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांना तिखट, मीठ आणि हळद लागले जाईल. तर फ्रेंड्स बघा, मी कोणताही यामध्ये मसाला यूज केलेला नाही आहे. बिना मसाल्याची आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर खूप छान कलर आलेला आहे भाज्यांना आणि मसाला देखील खूप छान प्रकारे भाज्यांना लागला गेलेला आहे. तर पाणी देखील सुटलेलं आहे बऱ्यापैकी आणि कलर देखील खूप सुंदर अशा पद्धतीने आलेला आहे. तर नंतर आपण यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. मी यामध्ये 2 तांब्या पाणी ॲड करणार आहे. तर 2 तांब्या पाणी ॲड केल्यानंतर आपण एकदा मिक्स करून घेऊ, हलवून घेऊ. एकत्र केल्यानंतर त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. बऱ्यापैकी उकळी आली की त्यामध्ये आपला एकच मसाला आहे तो म्हणजे शेंगदाण्याचं कूट आपण त्यामध्ये ॲड करायचे आहे. शेंगदाण्याचे कूट ॲड करून झाल्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाला आपण यूज केला नाही, पण मसाल्याच्या ऐवजी जास्तीत जास्त आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करून मसाला खूपच छान पद्धतीने आपला तयार होतो. तर खूप छान आणि टेस्टी अशा पद्धतीने शेंगदाण्याचा कूट घालून देखील भाजी तयार होते. तर मी मसाला कोणताच यूज केलेला नाही आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे जेव्हा उकळी येईल त्यावेळेसच आपण शेवग्याची शेंग ॲड करायची आहे, कारण की शेंग लवकर शिजली जाते आणि मग ते तुटली देखील जाते शिजली गेली की. तर आपण त्याच्यावरती आता झाकण लावून ठेवून देऊ. भाजी चांगली शिजण्यासाठी एक 15 ते 20 मिनटं आपल्याला लागतील. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकताय की भाजीचा कलर खूप छान आणि सुंदर आलेला आहे आणि ज्या भाज्या आहेत त्या खूप छान प्रकारे शिजल्या गेलेल्या आहेत आणि भाजीचा कलर देखील खूप छान आलेला आहे. तर फ्रेंड्स, भोगीची अगदी साधी सिंपल अशी भाजी आपली तयार झालेली आहे झटपट अशा पद्धतीने. तर यासोबत आपण बाजरीची भाकरी देखील तयार केलेली आहे. बाजरीची भाकरी आणि ही भाजी खूपच छान आणि टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी, भाकरी आणि भात आणि जी रसाभाजी आपण भोगीची बनवलेली आहे ती भाजी आपण त्यामध्ये ॲड करायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनेच ट्राय केलं खायला तर खूप छान आणि टेस्टी लागते. तर सरसरीत भाजी केली तर अशी खायला खूपच छान. तर आम्ही सर्वजण अशीच आज भाजी खाल्लेली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.